नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत भारतातील पाच सर्वात श्रीमंत मुख्यमंत्र्यांची यादी. या नेत्यांच्या संपत्तीची आकडेवारी ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. चला तर मग सुरुवात करूया.
चल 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 चल। ए, गाड़ी स्टार्ट कर।
पाचव्या नंबरवरती येतात भगवंत मान. हे आम आदमी पक्षाचे नेते आणि पंजाबचे मुख्यमंत्री आहेत. यांची एकूण संपत्ती दोन कोटीपेक्षा अधिक आहे. चौथ्या नंबरवरती येतात हेमंत सोरेन. हे झारखंड मुक्ती मोर्चाचे नेते आणि झारखंडचे मुख्यमंत्री आहेत आणि यांची संपत्ती आठ कोटींपेक्षा जास्त आहे. तिसऱ्या नंबरवरती येतात सिद्धरामय्या. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते आणि कर्नाटकचे मुख्यमंत्री असून त्यांची एकूण संपत्ती एकावन्न कोटींपेक्षा जास्त आहे. दुसऱ्या नंबरवरती येतात पेमा खांडू. भारतीय जनता पक्षाचे नेते आणि अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री असून यांची एकूण संपत्ती तीनशे बत्तीस कोटींपेक्षा जास्त आहे. आणि पहिल्या नंबरवरती येतात एन चंद्राबाबू नायडू. तेलुगू देशम पक्षाचे नेते आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री असून त्यांची एकूण संपत्ती नऊशे एकतीस कोटींपेक्षा जास्त आहे. तर मित्रांनो, हे भारतातील पाच सर्वात श्रीमंत मुख्यमंत्र्यांची यादी. मित्रांनो, यांच्या संपत्तीचे आकडेवारी सारखा बदल होत असतो, त्यामुळे हा एक अंदाज आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.